काय मागितलं देवीकडे? काय मागितलं?
आशीर्वाद, आशीर्वाद.
शाबास, आशीर्वाद मागितलं ना.
जेवण आहे ना त्याच्यात.
प्लास्टिक लावायचं ना हाताला, नाही तर खाज येईल. नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असाल, मजेत नसला तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे rushipanchami. तर ऋषीपंचमीचे उपवास सगळीकडे करतात नाही का, महिला करतात किंवा लेडीज पण करतात. तर ते उपवास आहेत आज आमचे. आणि आता आम्ही नदीवर जाणार आहोत. तर मी आता सकाळी पोहातपूरला गेलेली, जे काही सामान लागतं ते आणण्यासाठी, छोटं मोठं जे बाप्पाचे प्रसाद ते आणण्यासाठी गेले. तो मी आता इकडे आलेली आहे आणि तो व्हिडिओ मी एंडिंग केलेला आहे, कारण मित्रांनो खूप मोठमोठे व्हिडिओ होतात त्यासाठी. आणि आता आपला ब्लॉग चालू झालेला आहे ऋषीपंचमीचा. तर आता जे ऋषीपंचमीला असते वरीची भाकर किंवा भात असतो तो, आणि जे आळूची भाजी आम्ही बनवतो आणि जी मिक्स भाजी असते त्याच्यामध्ये 5-6 भाज्या ॲड असतात, ती भाजी आम्ही एक बनवतो. तर ती सगळी आता इकडे तयारी चालू आहे. आणि जे सगळे जे वनस्पती असते ना त्याची एक आम्ही जुडी तयार करतो. त्याच्यामध्ये मखमली वगैरे, तुळशीपत्र असतं आणि दुर्वा असतो, ती एक सगळ्या वनस्पतीची जुडी असते ती तयार करतो, जे डोक्यावरून आम्ही वाहतो. तिकडे नदीवरती गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल. आणि आता ती सगळी आमची तयारी करायची आहे, ती मी आता चालू करते. आणि जे आळू वगैरे जी भाजी आहे ती आमच्या आई आणि आत्या करणार आणि आम्ही नदीवरती जाणार. सो मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्या पण गावी अशीच तुम्ही ऋषीचे उपवास करता का ते मला कमेंट करून नक्की सांगा. सो मित्रांनो, ऋषी पंचमीसाठी जे आपल्याला लागते ते इकडे आळू आहे, मस्त कापून वगैरे ठेवलेलं आहे बारीक. आणि इकडे जी मिक्स भाजी लागते ती आहे, जी मी आता कापलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण 5-6, जेवढ्या पाच सहापेक्षा जास्त भाज्या असतील त्या मिक्स असतात. जेवढ्या काही भाज्या भेटतात त्या आपण याच्यामध्ये मिक्स करून ही भाजी आपल्याला बनवायची आहे. आणि हे आपला आळू आहे. प्लास्टिक लावायचं ना हाताला, नाही तर खाज येईल.
मी तेच म्हणतोय. भाजी आता धुतोय ना घासून घासून.
मग तर मित्रांनो, इकडे आता आमची आई आहे आणि आई आमची आता इकडे आळू असं स्वच्छ धुवत आहे. तर ह्या आळूची खूप खाज येते, त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावायचं आणि आळू धुवायचा, किंवा तुम्ही पिशवी बांधून सुद्धा आळू धुवू शकता. आणि इकडे भाजी आहे ती पण आता आपल्याला धुवून घ्यायची आहे. आणि मस्त बघा आज ऊन पडलेलं आहे. आणि इकडे आमचं कारलीचं झाड आहे, इकडे बाबांनी लावलेला. आणि इकडे आमचा नळ आहे.
फायनली मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या नदीवरती ऋषीपंचमीचे उपवास करण्यासाठी. इकडे आता आम्ही पोहणार वगैरे आणि जे काही असतं ऋषीपंचमीचं जे सगळे महिला मंडळ करतात ते दही वगैरे लावतात, ते मी तुम्हाला दाखवली. जुडी आहे आमची तेजू आणि ते सगळं आम्ही इकडे आता आंघोळ वगैरे करणार. सो चला मग पटापट आता थोडंसं आम्ही आता <laughs> एन्जॉय करणार, तर थोडं आम्ही एन्जॉय करून घेतो, नंतर मग आम्ही कशी पूजा करतो ते मी तुम्हाला दाखवते. तर चला मस्त बघा आमची छोटीशी व्हाळ आहे, देऊळ आम्ही हिला बोलतो. आता इकडे सगळ्या महिला बसलेल्या आहेत आंघोळीसाठी, तर चला आपण पण मस्तपैकी इकडे आंघोळ करूया, थोडस पाण्यामध्ये एन्जॉय करूया. आंघोळ झाल्यानंतर आम्ही इकडे ऋषी काढतो जे नदीतून. 1 2 3 4 5 6. किती असतात ग ऋषी? 7 ना? 5 ना 7 आहेत. 7 ऋषी काढतो आणि इकडे अशा प्रकारे आम्ही पूजा करतो. इकडे नैवेद्य ठेवलेला आहे, गूळ खोबरा रायांचा. तर मित्रांनो आता आम्ही ऋषी पूजलेला आहे आणि याचा आता आम्ही इकडे विसर्जन करणार. ज्या महिला घरी असतात त्यांच्यासाठी एक एक ऋषी आम्ही घरी घेतो आणि बाकीच्या आम्ही असे विसर्जन करतो पूजा झाल्यानंतर. इकडे जी आम्ही प्रसाद आणतो तिकडे प्रसाद करत आहोत. हा रस्ता पार करून आम्ही आलेलो आहोत आणि इकडे बाजूला आमची नदी आहे. आमची देऊळ आहे आणि इकडे आम्ही rushipanchami करण्यासाठी येतो. आणि इकडे समोर आहे, तिकडे समोरच तो रस्ता गेलाय, तिथे आमचे नवल्या आईचं मंदिर आहे. सो मित्रांनो मस्त आता ऋषीपंचमीचा उपवास केलेला आहे आम्ही आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत सगळ्या महिला मंडळ. सो पाऊस असल्यामुळे अर्धे लोकांनी चेंज केलेले आहेत कपडे आणि आम्ही आता घरी जाऊन चेंज करणार, कारण पाऊस कधी पण येऊ शकतो त्यासाठी. आणि आता खूप भूक पण लागलेली आहे, त्यासाठी घरी जाऊन पटापट आपण चेंज करायचं आणि मग आपला जे आमचा फराळ असतो जे भाकरीचा आणि भाजीचा तो आम्ही करणार. मस्त बघा ना किती वातावरण आहे आणि खूप मज्जा आली मित्रांनो पोहण्यासाठी. तुम्ही पण अशीच तुमच्या गावी rushipanchami साजरी करत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्यासोबत आहे आमची सुरेखा ताई आणि एक नाव घेणार आहे, नाव घे.
मंगलसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. ज्ञानेश्वर भरतारांच्या जीवावर असा इसरा होता.
सौभाग्याचा आहेर.
सौभाग्याचा आहेर. गणपतीच्या गळ्यात सोन्याची चैन, ज्ञानेश्वर भरतारांचं नाव घेते तुलसीरामची बहीण.
हा, अरे वा वा, खूप सुंदर.
माझी बहीण आहे ज्योती आणि नाव घेते, बोल.
अशोकवनात लावल्या केली, परशुराम जाधवांचं नाव घेते ऋषी पंचमीच्या दिवशी आणि
ऋषी पंचमीच्या वेळी.
हा वेली, ऋषी पंचमीच्या वेली.
हा, छान छान नाव घेतलं एकदम मस्त. आणि इकडे आमच्या आहेत मायावहिनी. मायावहिनी नाव घेताय?
दारात अंगण, अंगणात बिरदावन, बिरदावनात तुलस, ज्ञानेश्वर भरतरांचं नाव घ्यायला कशाला आलंस?
हा, मग काय एकदम झकास. आळस कशाला पाहिजे आहे ना मित्रांनो. मग आणि मी पण एक छोटस नाव घेते. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. प्रकाश भरताने दिलं मला सौभाग्याचा आहेर. इथं आमची ताई आहे, ती पण एक सुंदर नाव घेत आहे.
मंगलसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, गणेश भरतराचं नाव घेते, शिंद्यांची.
हा ना, अरे वा. वर्षातून एकदा ही भाकरी खायची असते.
गाठ्यानी भाकरी.
गाठ्यानी भाकरी, आळूनी भाकरी.
तो आले त्यांना जाते काय माहित.
आळू माहितीये गाठ्या, आपण गावी गाठ्या बोलतो नाही ना.
गाठ्या म्हणतो, आलू म्हणतो, पत्ता म्हणतो, तेरा म्हणतो, किती नाव आहेत त्याला.
हा.
किती नाव आहेत.
दाखव अशी भाकरी बघू. मस्त आली ना गरम गरम. ही आहे मित्रांनो वरीची भाकर. पूजा केलेली आहे आणि इकडे एक आम्ही नैवेद्य दाखवलेले आहे जे आम्ही बनवलेले आहे. भाजी, मिक्स भाजी, इकडे आळू आहे आणि दही आहे म्हशीचे आणि इकडे वरीची भाकर आहे. हे सगळं ठेवलेलं आहे. आणि इकडे आमचा बाप्पा. सो मित्रांनो आता आम्ही घरी आलो आणि मस्त ऋषीच्या उपवासांचा ते फराळ केला, भाकरी आणि भाजी. आणि आता आम्ही <laughs> परत एकदा चाललेलो आहोत. आमच्या गावामधल्या एका दादांचा गणपती बाप्पा आहे, ते विसर्जन होतात, 1.5 दिवसाचं विसर्जन. तर ते आम्ही करण्यासाठी परत एकदा निघालेलो आहोत. बाप्पा आमच्या पुढे चाललेले आहेत, कारण आम्हाला कसं फराळ करेपर्यंत थोडा लेट झाला. सो चला आपण तोपर्यंत बाप्पा पोचताय तोपर्यंत आपण पण पोचणार आहोत आणि ते आपण बाप्पाला निरोप देऊया 1.5 दिवसाच्या. बाप्पाला जिंकलेलं आहे, बाप्पा पुढे चालत आहे आणि बाप्पाच्या मागून आपण बाप्पाला निरोप देण्यासाठी हळूहळू चालत आहोत. ओ काकी वहिनी बरे आहात ना?
आम्ही छान छान आलो.
काय छान छान आलो असतो बघा, मस्त दिसतायत ना. मग
अगं आम्ही नाही ग बरोबर, आम्ही पण साधे सिंपल.
साधं सिंपलच पाहिजे नाही ना. मग मी पण साधीच आहे ना सिंपल. मग धरलेला सोडून आली पटापट. आणि आमचे ताता आहेत, ताता पण आलेले आहेत बाप्पाला निरोप द्यायला.
सर्वांगी सुंदर वटसेंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
मोरया मोरया रे. तर मित्रांनो, आरती झालेली आहे. आता दीड दिवसाचे बाप्पा आहेत, ते चाललेले आहेत गावाला. आपण त्यांना निरोप देत आहोत आणि इकडे आपण एक छोटासा ड्रोन शूट करणार आहोत बाप्पाला निरोप देताना. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आणि विसर्जन झालेलं आहे. तर हा बाप्पा आहे तो शिंदे हा परिवारांचा बाप्पा आहे आणि माझ्यासोबत दादा आहे. दादा, पहिले आपलं नाव सांगा.
राजेंद्र शिवराम शिंदे.
आणि तुम्ही आता बाप्पाचं विसर्जन केलं, दीड दिवसाचं तुम्ही बाप्पा आणता, तर किती वर्ष आले तुमच्या बाप्पाला?
22 वर्ष झाली. 22.
22 वर्ष पूर्ण झाले आणि 23 चालू आहे.
23 चालू झालं.
तर तुम्ही म्हणजे 5 दिवसाचा पहिल्यापासून आणायचे की दीड दिवसाचा?
पुढे चालू झालं. नाही, दीड दिवस आमचा गणपती असतो. दीड दिवस असतो. दीड दिवस गणपती असतो.
पहिल्यापासून दीड दिवसाचा ठेवता. मग बाप्पा आणायचं म्हणजे असं तुमचं अचानक ठरलं की काय नवसाचं आहे की तुम्ही आनंदात आणला?
नाही, ते वडिलांची इच्छा होती की आपल्या घरी गणपती असावा म्हणून, त्यांच्या कृपेने हे सर्व चाललंय म्हणजे सर्व.
अच्छा, बाबांची इच्छा होती असावं म्हणून. अच्छा, मग तुम्ही दीड दिवसाचाच आणता.
दीड दिवस गणपती असतो.
मग तुम्हाला असं वाटत नाही की 5 दिवसाचा बाप्पा ठेवावा?
नाही, मग दीड दिवसामध्ये जो आनंद आहे ना, कारण त्याची भक्ती झाली पाहिजे जीवाभावे म्हणून.
हा, अच्छा, बरोबर.
कारण आपण जे आपल्या घरी गणपती असतो की आपल्याला सुख मिळावं, आपल्याला एक चांगली प्रेरणा मिळावी म्हणून आपण गणपती आपल्यासाठी आणतो.
हा हा हा
आणि आपण 5 दिवस पूजा आपल्याला होत नाही म्हणून या दीड दिवसामध्ये आपलं मनोभाव या पूजा करू शकतो आपण.
हा हा. आणि म्हणजे जे तुमच्या पप्पांनी म्हणजे पहिल्यापासून दीड दिवसाचाच ठेवलाय ना?
असं आहे. दीड दिवस गणपती आमच्याकडे असतो.
अच्छा, ठीक आहे. मग कसं वाटतं गणपती बाप्पा घरी येतात?
आनंद आहे, भरपूर आनंद आहे त्यामध्ये, भरपूर आनंद आहे दीड दिवसामध्ये.
हा ना. आणि तुम्ही सगळे दरवर्षी येता, मग काय सांगू शकता तुम्ही गणपती बाप्पाबद्दल सगळ्यांना, सगळ्या भक्तांना काय सांगू शकता?
दरवर्षी येतो आम्ही. आता गणपतीचा जो रूप बघितलं तर विश्वव्यापक रूप आहे. ते रूप कोणालाही कळत नाही, पण हे आपण मनोभावे जे त्याची पूजा केली, अर्चा केली, तर आपल्याला त्याचं काही तत्व, काही आपल्याला आत्मस्मरण होतं त्या गणपतीचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्या कृपा असते, आपली सर्व कामं आपले सुलभ होतात, कुठली अडचण येत नाही आणि तोच निवारण करतो.
हा हा, अच्छा, हा, गणपती, बरोबर आहे.
कारण तो विघ्नहर्ता आहे, सर्वांचा विघ्न नाश करणार तो गणपती आहे, म्हणून ते नाव गणपती ठेवलेलं आहे.
हा.
तो चांगला सर्व आनंद आनंद सर्व आहे.
दादांचे भाऊ आहेत छोटे, दिनेश दादा माझ्यासोबत आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल?
मी सांगेन की दीडशा गणपतीचे जे बोलतात की पहिला हा मान गणपतीचा मान हा दीडशाच आहे.
हा,
आणि 5 दिवस ठेवतात गणपती, पण जो 1.5 दिवसामध्ये गोडी असते ती गोडी 5 दिवसात नसते.
हा, नसते, बरोबर आहे.
जे जे पहिल्यापासून मान ठेवलेला आहे 1.5 दिवसाचा, 21 दिवसाचा, 1.5 दिवसाचा, हाच खरा गणपतीचा मान आहे.
हा हा,
आणि त्याच परंपराने आम्ही चालवलेलं आहे की आमच्या वडिलांनी जे मूर्ती आणलेल्या आहेत त्या आम्ही ती परंपरा पुढे चालू ठेवणार आणि जो पण आहे तो पण चालत राहणार.
अच्छा. मग आज बाप्पा गेले तुमच्या गावाला, मग किती वाईट वाटत असेल ना?
बाप्पा गेलं वाईट वाटतंय, बाप्पा गेलं वाईट वाटतंय, पण कसं आमचं हे आगमन बी असतं आणि विसर्जन बी असतो.
वाईट वाटतंय ना? विसर्जन पण असतं. बाबांनी जे चालवलेलं आहे परंपरा ती तुम्ही चालवत आलेला आहात.
हा, ती पुढे हा चालू राहणार.
अच्छा, मग आता तुम्ही थांबणार 5 दिवसाच्या बाप्पापर्यंत की उद्या जाणार?
नाही नाही, उद्या जाणार, सुट्टी जास्त.
उद्या जाणार, सुट्टी जास्त नसते. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. आणि खूप मस्त वाटलं, आम्ही पण आलो पहिल्यांदा तुमच्या बाप्पाच्या विसर्जनाला, खूप छान वाटलं.
हा.
ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच की बाप्पा 5 दिवसाचे असतात, 1.5 दिवसाचा बाप्पा असतो आणि 11 दिवसाचा पण बाप्पा असतो. तर दादांचा 1.5 दिवसाचा बाप्पा होता आणि आता बाप्पांना आपण निरोप दिलेला आहे, बाप्पा गेलेले आहेत त्यांच्या गावाला 1.5 दिवसाचे. तर आता आमच्या इकडे गावदेवीचं मंदिर आहे, तर तिकडे आपण जाऊया आणि दर्शन करून येऊया. काय मागितलं देवीकडे? काय मागितलं?
आशीर्वाद, आशीर्वाद.
शाबास, आशीर्वाद मागितला ना? अरे वा, छान. <laughs> चिल्लर पार्टी आपली. ह्या आहे मित्रांनो आमच्या नवलाई आईचं मंदिर, जे आमच्या नदीच्या साईडलाच आहे. मस्त वाटतं ना आजूबाजूचा परिसर, एकदम मित्रांनो शांत वाटतं, काय भारी वाटते वातावरण. नवलाई आईचं पण आपण दर्शन करून आलेलो आहोत आणि 1.5 दिवसाच्या बाप्पाला आपण निरोप दिलेला आहे. मित्रांनो कसं जेव्हा बाप्पा आपला येतो तेव्हा पण आपल्याला खूप आनंद होतो आणि जेव्हा आपण निरोप देतो ना तेव्हा खूप दुःख वाटते. सो असं नाही का, त्यांचं बोलतात ना 1.5 दिवसाचं त्यांचं आगमन झालेलं होतं आपल्या घरी आणि 1.5 दिवसाचं आपण विसर्जन केलेलं आहे. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ आता आजचा होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि सगळी आमची बच्चा पार्टी आहे आमच्यासोबत, ही आहे आमची सानू दीदी आणि तिकडे काहीतरी पाहतायत आणि इकडे आहे साई आला पळत आला, हा साई आला बघा, आवलिया खूप पवायला खूप मस्त करे बघा बघा किती बल्ली की जय.
उघडा. ए, थांब, बोललो नाही.
पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye. आमचा श्रवण दादा आणि ओमा.